तर शेतकरी मित्रांनो, आज आपला कर्जदार गांडूळ खत प्रकल्प याचा आपण वाढ करत आहोत. तर हे बघू शकता आपण कशा प्रकारे कमी याच्यामध्ये शेड हे भैया खिलारे, सूरज गजभारे आणि आपल्यासोबत आहेत महेश गजभारे, तर यांच्या संकल्पनेतून हा शेड उभा होत आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरणात हा महेश आपल्याला मदत करत आहे. तर अशा प्रकारे आपण हे बेड उभे कर हे नवीन बेड उभे केलेले आहेत. तर आपल्या शेतकऱ्या तरुण शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं की अत्यंत कमी खर्चामध्ये पण आपण गांडूळ खत प्रकल्प उभा करू शकतो. आणि आपला उद्देश इतकाच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी, युवा वर्गाने या गोष्टीकडे वळावं. तर हे बघू शकता अशा प्रकारे आपल्या उकंड्याचं गांडूळ खत तयार होतं. आणि हा बघू शकता कुठल्याही प्रकारचा खर्च न करता कमी खर्चामध्ये हा श आपण शेड उभा केलेला आहे. आणि एकदम असं निसर्गरम्य वातावरणामध्ये हा जो आपला गांडूळ खत प्रकल्प आहे, आपण येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा प्रकल्प उभा केलेला आहे. आणि ज्यांना कोणाला गांडूळ बीज लागतील तर आपल्याकडून आपल्या या कर्जदार गांडूळ खत प्रकल्पामध्ये आपल्याला मिळतील. तर हा बघू शकता आपल्या गांडूळ खत प्रकल्पाच्या बाजूला हा पण हे आपल्या शेतामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये हा प्रकल्प आपण उभा केलेला आहे. आणि याचा उद्देश एवढाच आहे की शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्यात यावी. तरी आपल्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करावं.